नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जालना विभागामार्फत जी पोलीस पाटील या पदाची भरती निघालेली आहे त्याबद्दल या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म कसे भरावे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की हे जालना रिक्रुटमेंट यांचे पोर्टल आहे. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला गुगलमध्ये सर्च करायचं आहे जालना pp.recruitmentonline.in. अशा प्रकारे सर्च केल्यावर तुम्हाला एक नवीन पहिल्याच लिंकला ओके केल्यावर अशा प्रकारे एक डॅशबोर्ड तुमच्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी क्लिक here to apply या ऑप्शनला, या पर्यायाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर समोर ऑनलाईनचे रिक्रुटमेंटचे या ठिकाणी पेज ओपन होणार आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला संपूर्ण PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे किंवा मग तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट पाहण्यासाठी ॲडव्हर्टाइजमेंट या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर विभागामध्ये राहता किंवा तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता त्या जिल्ह्यासंबंधी तुम्हाला PDF download करून पाहायची आहे. पुन्हा तुम्हाला वेबसाईटवर यायचं आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी क्लिक here to apply या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. समजा क्लिक here to apply या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे लॉग इनचं पेज या ठिकाणी ओपन झालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम अर्जदाराचे पूर्ण नाव, त्यानंतर तुमचा एक मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर तुमचा करंट असावा, चालू असावा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक पासवर्ड बनवून घ्यायचा असतो. पासवर्डमध्ये तुम्हाला काही लेटर कॅपिटल, काही स्मॉल, @1234 अशा प्रकारे तुम्ही एक पासवर्ड तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली गावाचे नाव, म्हणजे ज्याही गावात तुम्ही राहता त्या गावाचे नाव टाकून तुम्हाला रजिस्ट्रेशन ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे वदरची माहिती भरलेली असून या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला युजर नेम म्हणूनच या ठिकाणी वापरावा लागेल. त्यानंतर पासवर्ड मी या ठिकाणी बनवला, तुम्ही पाहू शकता पासवर्ड कसा तुम्हाला बनवायचा आहे. तर सेम सेम पासवर्ड तुम्हाला कन्फर्म पासवर्ड म्हणून सेम पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो, रजिस्ट्रेशन ऑप्शनला क्लिक केल्यावर पुन्हा तुम्हाला अशा प्रकारे एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही welcome back, त्यानंतर साइन इनचं या ठिकाणी अकाउंट दिलेलं आहे. त्यानंतर आता युजर नेम आपण मोबाईल नंबर जो तुम्ही रजिस्ट्रेशन करताना तो वापरा, तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि या ठिकाणी जो तुम्ही पासवर्ड बनवला तो पासवर्ड या ठिकाणी टाकून कॅप्चर फिलअप करून लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे लॉग इन केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी नवीन पेज ओपन झालेलं आहे लॉग इनचं. त्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी Not applied या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर त्यानंतर या ठिकाणी आता जे जे माहिती राहिली ते या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही या ठिकाणी पाहता की पहिला ऑप्शन आहे पदासाठी अर्ज, तर या ठिकाणी तुम्हाला पोलीस पाटील हे पद ॲटोमॅटिक राहणार आहे. त्यानंतर इकडे दिलेलं आहे की कॅटेगरी. जर का तुमच्या गावामध्ये कास्ट वाईज जागा असेल, तुम्ही कास्टमध्ये फॉर्म भरायचा आहे आणि जर का कास्टमध्ये फॉर्म नसेल तर तुम्ही ओपनमध्ये सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकता. हे तुम्हाला PDF पाहून पद्धतशीरपणे पाहायचे आहे, तेव्हाच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मी एक कास्ट निवडल्यावर आता या ठिकाणी समोरचं ऑप्शन आहे की नावाचे. या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम सरनेम टाकायचं आहे, त्यानंतर नेम, त्यानंतर फादर नेम. यामध्ये सरनेममध्ये तुमचे आडनाव जे असेल ते, त्यानंतर तुमचे स्वतःचे नाव, त्यानंतर इकडे वडिलाचे नाव. अशा प्रकारे खाली पण तुम्हाला मराठीमध्ये सेम टाईप करायचं आहे, आडनाव, स्वतःचे नाव आणि वडिलाचे नाव. अशा प्रकारे तुम्हाला टाईप केल्यावर खाली तुम्हाला अजून स्क्रॉल डाऊन केल्यावर आईचे नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे इंग्रजीमध्येच. त्यानंतर फादर नेम पुन्हा तुम्हाला या ठिकाणी वडिलाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे हा समोरचा फॉर्म भरला. तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाका, डेट ऑफ बर्थ तुमची फिलअप करायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकल्यावर इकडे मेल फिमेल जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी तुमच्या नुसार चूज करायचं आहे. त्यानंतर जर का कॅन्डिडेट लग्न झाले असेल तर तुम्हाला मॅरिड हे ऑप्शन निवडायचं, नाही तर मग अनमॅरिड हे ऑप्शन तुम्हाला चूज करायचं आहे. आणि जर का तुम्ही मॅरिड हे ऑप्शन निवडलं तर तुम्हाला मुलांची संख्या लिहायची आहे. आणि जर तुमच्या नावातनी बदल असेल तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून नावानंतर काय बदल आहे हे तुम्हाला या ठिकाणी नावात असेल तर तुम्ही चूज करू शकता किंवा नसेल नावात तर तुम्ही पहिला ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे, नो चेंज नेम. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे हायेस्ट क्वालिफिकेशन. या ठिकाणी क्लिक केल्यावर जे तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन ते तुम्हाला या ठिकाणी टाकणे आवश्यक आहे. 10वी, 12वी जे असेल ते, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. समोर तुम्हाला जे 10वीचं तुमचं वर्ष असेल, पासिंग वर्ष, या ठिकाणी तुम्हाला पासिंग वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर 10वीचा रोल नंबर टाकायचा आहे. 10वीचा पर्सेंटेज तुम्हाला या तिन्ही कॉलममध्ये टाकायचा आहे. हा तिन्ही कॉलम भरल्यावर तुम्हाला समोर तुमचा कायमचा तुमचा जो पत्ता असेल, गावाचा रहिवासी पत्ता, या ठिकाणी तुमचा ॲड्रेस फिलअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सेम ॲज ॲबो या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे. म्हणजे वदरचा पत्ता आणि समोरचा पत्ता जो आपला सारखा आहे या कारणानं तो तुम्हाला चेकबॉक्स या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे हे कॉलम भरल्यावर या ठिकाणी तुमचा एक ईमेल ID टाकणे आवश्यक आहे. ईमेल ID हा व्हॅलिड असावा, त्याच्यावर काही येण्याची शक्यता असते. सो मित्रांनो, मी वदरची माहिती सांगितल्याप्रमाणे पद्धतशीरपणे भरलेली असून या ठिकाणी शो अँड प्रोसेड या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, शो अँड प्रोसेडला ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी नवीन पेज ओपन झालेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला सिलेक्शन म्हणजे कुठल्या विभागामध्ये अर्ज करायचा आहे ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी जालना आपण जो जिल्हा आपण निवडला तो या ठिकाणी राहणारच आहे. त्यानंतर या ठिकाणी उपविभागमध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे कोणत्या विभागामध्ये फॉर्म भरायचा आहे. तर मी या ठिकाणी जालना हे ऑप्शन निवडतो. तुम्ही ज्या गावचे रहिवासी असाल तोच फक्त या ठिकाणी जिल्हा तुम्हाला ऑप्शन निवडायचा आहे. अदर तुम्हाला जिल्हा दुसरा जिल्हा तुम्हाला निवडायचा नाही. त्यानंतर जालना ऑप्शन निवडल्यावर तुम्हाला तालुका, तुमचा जो तालुका असेल तो तालुका या ठिकाणी तुम्हाला चूज करायचा आहे. त्यानंतर तुमच्या गावाचे नाव, जे तुमच्या गावाचं राहणं असेल तेच गाव तुम्हाला फक्त या ठिकाणी चूज करायचं आहे. अशा प्रकारे हे चूज केल्यावर निवडल्यावर तुम्हाला या I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर शो ॲप्लिकेशन या ऑप्शनला तुम्हाला पुन्हा क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर पुन्हा आपण आपल्या डॅशबोर्डवर येणार आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला जर का तुम्ही मॅरिड वगैरे केलं असेल तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आहे, हे तुम्हाला डाउनलोड करून अपलोड करायचं आहे. जर का तुम्ही मॅरिड हे ऑप्शन चूज केलं असेल तर, आणि ज्यांनी अनमॅरिड केलेलं आहे त्यांना हे निवडायचं नाही. त्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी पाहता की तुम्ही आपली एक स्टेप या ठिकाणी कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर 2 नंबरची स्टेप आहे फोटो अँड सिग्नेचर. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे 2 नंबरच्या ऑप्शनला, फोटो आणि साईन या ऑप्शनला. या ठिकाणी क्लिक केल्यावर सुद्धा अशा प्रकारे या ठिकाणी पेज ओपन झाल्यावर तुम्हाला फोटो या अपलोड करा या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी दुसरं पेज ओपन झालेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला फोटो आणि सही अपलोड करायची आहे. या ठिकाणी अपलोड करण्यासाठी अपलोड फाईल या ऑप्शनला क्लिक करून फोटो या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी फोटो आणि सही अपलोड केल्यावर तुम्हाला बॅक ऑप्शनला क्लिक करायचं आहे किंवा तुम्हाला आपल्या पुन्हा डॅशबोर्डवर यायचं आहे. आता या ठिकाणी पाहता की तुम्ही 2 स्टेप आपल्या पूर्णपणे कंप्लीट झालेल्या आहेत. 3 नंबरचं स्टेप आहे डॉक्युमेंटचं. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे 3 नंबरच्या स्टेपला. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे एक नवीन पेज या ठिकाणी ओपन झालं आहे डॉक्युमेंटचं. या ठिकाणी डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला सर्वप्रथम आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर 10वीचे बोर्ड सर्टिफिकेट किंवा मार्कशीट अपलोड करायची आहे. त्यानंतर डोमिसिल म्हणजे अधिवास सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, आणि ते बिन फक्त तुम्हाला PDF स्वरूपातच डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे 200 KBच्या आतमध्ये. JPG स्वरूपात तुम्हाला अपलोड करायचे नाही आहेत, PDF स्वरूपात अपलोड करायचे आहेत. 200 KBच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. तर मित्रांनो, डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तुम्हाला या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. जे तुम्हाला सर्वप्रथम अपलोड करायचं आहे ते या ठिकाणी तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर मी या ठिकाणी सर्वप्रथम आधार कार्ड अपलोड करतो. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट फाईल या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहे PDF स्वरूपात 200 KBच्या आतमध्ये.
सो मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पाहता की पूर्ण डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहे. या ठिकाणी जर का तुम्ही कास्ट OBC वगैरे निवडले तर तुम्हाला नॉन क्रिमिनल या ठिकाणी अपलोड करावं लागेल. मी या ठिकाणी कास्ट SC हे ऑप्शन निवडल्या कारणाने नॉनचे या ठिकाणी ऑप्शन आलेले नाही. त्यामुळे तुम्हाला क्लोज या ऑप्शनला पुन्हा तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे क्लोज केल्यावर पुन्हा आपण आपल्या मेन वेबसाईटवर येणार आहोत किंवा आपल्या डॅशबोर्डवर येणार आहोत. आता या ठिकाणी पाहता की आखरीची स्टेप म्हणजे पेंडिंग पेमेंटचं. तर पेमेंट करण्यासाठी तुम्हाला पेमेंट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. पेमेंट या ऑप्शनला क्लिक केल्यावर आपली माहिती या ठिकाणी दिसणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी 600 रुपयाचं पेमेंट तुम्हाला करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी पेमेंट करण्यासाठी बारकोडचा सुद्धा या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे. डायरेक्ट तुम्ही फोनपे या सहाय्याने QR code scan करून तुम्ही अपलोड करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर पेमेंट तुमचं सक्सेस झालं, या ठिकाणी सबमिटचं एक ऑप्शन दिसणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला PDF download करून ठेवायची आहे आणि प्रिंट काढून ठेवायची आहे, कारण की तुम्हाला जेव्हा समोर याचं काम पडणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण A to Z online form कसा भरावा याची माहिती पाहिलेली असून जर का व्हिडिओमध्ये काही समज असेल तर तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.